नमस्कार मित्रांनो, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमचा pan card aadhaar card link केलेला नसेल तर तुम्हाला एकतीस सप्टेंबर नंतर दहा हजार रुपये दंड आकारण्यात येईल. त्याच आधी तुम्ही तुमच्या आधार कार्डला तुमचा pan card link आहे की नाही ते कसे पाहायचे या आपण व्हिडिओमध्ये आपण पाहू व नसेल लिंक केलेलं तर लवकर करून घ्या. आतापर्यंत जो काही दंड असणार आहे तो एक हजार रुपये असणार आहे. त्यानंतर एकतीस सप्टेंबर नंतर तुम्हाला हा दंड दहा हजार रुपयापर्यंत करण्यात येणार आहे. तर चला पाहूयात कशा प्रकारे तुम्ही तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड तुमचा लिंक आहे की नाही ते पाहूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा कोणता एक ब्राउझर ओपन करायचे आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्चमध्ये सर्च करायचे इन्कम टॅक्स. इन्कम टॅक्स अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदाच इथे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट अशा प्रकारे दिसेल, त्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही इन्कम टॅक्सचा जो ई फिलिंगचा प्लॅटफॉर्म आहे, वेबसाईट आहे, ती ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे क्विक लिंक्स तुम्ही मोबाईलमध्ये ओपन करत असाल तर तुम्हाला खालच्या साईडला दिसेल आणि लॅपटॉप डेस्कटॉपमध्ये करणार असाल तर तुम्हाला डाव्या साईडला दिसेल. तर इथे स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे चेक करायचे लिंक आधार स्टेटस. तर इथे लिंक आधार स्टेटसवर क्लिक करायचे. तुम्हाला जो काही नेक्स्ट पेज आहे, नेक्स्ट पेज लोड होईल. लोड झाल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही पॅन कार्ड नंबर आहे तो pan card number enter करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो एंटर करायचा आहे. तर आपण इथे माझा पॅन कार्ड नंबर आणि aadhar card number एंटर करू. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही, इथे पॅन कार्ड नंबर आणि आधार कार्ड नंबर तो एंटर करून झालेला आहे. सिक्युरिटीसाठी त्याला कलरिंग करण्यात आलेले आहे. त्यानंतर इथे खाली इथे पाहू शकता व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जर पॅन कार्डशी aadhar card number link नसेल तर इथे तुम्हाला नो आधार लिंकेड असं येतो आणि जर लिंक असेल तर तुम्हाला अशा प्रकारे एक पॉपअप येतो, your pan, तुमचं पॅन नंबर आणि is already linked to given Aadhaar आणि त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर येतो. जर लिंक नसेल तर तुम्हाला your pan card is not linked for Aadhaar असा मेसेज येतो. तर माझा इथे पॅन कार्ड आहे तो लिंक केलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जो काही तुमचा पॅन कार्ड असणार आहे आधारचे लिंक आहे की नाही ते तुम्ही पाहू शकता आणि दंड भरण्यापासून तुम्ही वाचू शकता. जर तुमचा जर नसेल तर तुम्ही एकतीस सप्टेंबरच्या अगोदरच लिंक करून घ्या. आतापर्यंत एक हजार रुपये फी असणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही नवीन अपडेट्स असतील ते मिळत राहतील.